नांदगाव येथे आमदार सुहास कांदे यांच्याकडून 350 कामगारांना दिवाळीची भेट. नांदगाव तालुका प्रतिनिधी मुक्ताराम बागुल. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील रेल्वे माल धक्क्यावरील सर्व कामगार वर्ग आमदार सुहास अण्णा कांदे यांच्याकडून दिवाळीची भेट देण्यात आली. दिनांक 22 ऑक्टोबर 2022 रोजी शनिवारी नांदगाव येथे रेल्वे माल धक्का येथील जवळपास 350 कामगारांना आमदार सुहास अण्णा कांदे यांच्याकडून दीपावलीची भेट देण्यात आली. शशिकांत सोनवणे यांच्या नियोजनात सर्व कामगार वर्गास आमदार यांच्या निवासस्थानी प्राचार्य करण्यात येऊन त्यांचा आदर करण्यात आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते प्रत्येक कामगारास एक ड्रेस, त्यांच्या पत्नी साडी भेट देण्यात आली. या प्रसंगी आमदार सुहास कांदे यांनी उपस्थित सर्व मुकादम, हमाल, कामगार वर्गास दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच प्रत्येकांची विचारपूस केली. या प्रसंगी ज्ञानेश्वर कांदे, किरण देवरे, गुलाब भावड, सुनील जाधव, सागर हिरे, भाऊराव बागुल, अय्याज शेख, प्रकाश शिंदे आदी उपस्थित होते. नांदगाव येथे आमदार सुहास कांदे यांच्याकडून 350 कामगारांना दिवाळीची भेट. नांदगाव तालुका प्रतिनिधी मुक्ताराम बागुल. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील रेल्वे माल धक्क्यावरील सर्व कामगार वर्ग आमदार सुहास अण्णा कांदे यांच्याकडून दिवाळीची भेट देण्यात आली. दिनांक 22 ऑक्टोबर 2022 रोजी शनिवारी नांदगाव येथे रेल्वे माल धक्का येथील जवळपास 350 कामगारांना आमदार सुहास अण्णा कांदे यांच्याकडून दीपावलीची भेट देण्यात आली. शशिकांत सोनवणे यांच्या नियोजनात सर्व कामगार वर्गास आमदार यांच्या निवासस्थानी प्राचार्य करण्यात येऊन त्यांचा आदर करण्यात आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते प्रत्येक कामगारास एक ड्रेस, त्यांच्या पत्नी साडी भेट देण्यात आली. या प्रसंगी आमदार सुहास कांदे यांनी उपस्थित सर्व मुकादम, हमाल, कामगार वर्गास दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच प्रत्येकांची विचारपूस केली. या प्रसंगी ज्ञानेश्वर कांदे, किरण देवरे, गुलाब भावड, सुनील जाधव, सागर हिरे, भाऊराव बागुल, अय्याज शेख, प्रकाश शिंदे आदी उपस्थित होते. नांदगाव येथे आमदार सुहास कांदे यांच्याकडून 350 कामगारांना दिवाळीची भेट. नांदगाव तालुका प्रतिनिधी मुक्ताराम बागुल. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील रेल्वे माल धक्क्यावरील सर्व कामगार वर्ग आमदार सुहास अण्णा कांदे यांच्याकडून दिवाळीची भेट देण्यात आली. दिनांक 22 ऑक्टोबर 2022 रोजी शनिवारी नांदगाव येथे रेल्वे माल धक्का येथील जवळपास 350 कामगारांना आमदार सुहास अण्णा कांदे यांच्याकडून दीपावलीची भेट देण्यात आली.
दिवाळीच्या सणामध्ये सहभागी केलं, साडी, चोळी आणि कपडे याची भेट दिली. असा आमदार आम्हाला आत्तापर्यंत झाला नाही. आमच्या कष्टाची तो जाणीव धरतो. काय तर हर गोष्टीमध्ये आम्हाला सहकार्य करतो. काय सुखाचा असो किंवा दुःखाचा असो, त्यामध्ये आम्हाला तो सामील करतो. बस एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.